राणा बनसोडे, मुकेश देडे, यशवंत शहापालक, गणेश खोचरे, सोमनाथ अप्पा गुरव, विजय बापू सस्ते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी राजे निंबाळकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपतींचा. यानंतर लोक पाटील साहेब यांना विनंती आहे, कृपया आपण लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा
थोडं पाठीमागे पाठीमागे या पाठीमागे. होय मोबाईल तुम्ही मध्ये कशाला घालवला मोबाईल दोन मिनिट.
एम डी ग्रुपच्या महेश देडे, यशवंत शहापालक यांना सर्वांना विनंती आहे, आपण लोकप्रिय आमदार लोकप्रिय नगराध्यक्ष नंदुभैया राजे निंबाळकर यांचा सत्कार करावा. यांचा सत्कार करण्यासाठी मी निलेश साळुंके यांना विनंती करतो. गणेश बाप्पा खोचरे यांना विनंती करतो, कृपया आपण सोमनाथ अप्पा गुरव यांचा राजसिंह राजे निंबाळकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे, सन्मान करावा. यानंतर यानंतर नितीन भैया शेरखाने यांचा देखील या ठिकाणी, यानंतर ग्रीन समता ग्रीन समताचे अध्यक्ष शिवराज्याभिषेक सोहळा समितीचे संस्था गौसभाई तांबोळी यांचा सत्कार करण्यासाठी मी मिलिंद पेठ यांना विनंती करतो, आपण गौसभाई यांचा सन्मान करण्याचा देखील सत्कार या ठिकाणी मुकेश बेडे व यशवंत असेल.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपल्या शहरासह जिल्ह्यासह पूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कवी होते, लेखक होते, समाजसुधारक होते, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतले अग्रणी नेते होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात दीड दिवसात शाळा शिकून सुद्धा त्यांनी जे साहित्य निर्माण केलं ते निश्चितच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनात किंवा आज जे सध्या राजकारणासाठी जाती जातीमध्ये जे भांडणं लावले जातात, धर्माधर्मामध्ये भांडणं लावले जातात, यापासून जर लांब राहायचं असेल तर या अण्णाभाऊ साठे सारख्या महापुरुषांचे आपण साहित्य वाचलं पाहिजे, त्यांचं त्यांनी जे आपल्याला संदेश दिला त्याचं अनुकरण केलं पाहिजे. आणि आपल्या शहराच्या बाबतीत मागच्या वर्षीही विषय झाला होता आपल्या चारशे सव्वीस मधल्या पूर्णाकृती पुतळ्याच्या जागेचा. जवळपास तेवीस फेब्रुवारी तेवीस मध्ये आपला प्रस्ताव संबंधित मंत्र्याकडे प्रलंबित आहे. एकदा बैठक देखील लागली होती, परंतु ती बैठक पुढे ढकलण्यात आली. त्यामुळं फक्त एका सहीमुळं मागच्या जवळपास सव्वा ते दीड वर्षापासून हा जागेचा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहे. खरं तर या वर्षीच्या जयंतीला या जागेचं हस्तांतरण होणं अपेक्षित होतं, परंतु ते प्रलंबित आहे. याबाबत आपले सर्व सहकाऱ्यांना वस्तुस्थिती काही माहीत आहे. त्यामुळे मला एवढंच सांगायचंय की निश्चितच आता जरी काही लोक त्याला समजा वेळ लावत असतील तर लवकरात लवकर तो आपली जागा हस्तांतरित करून घेऊन या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा उभं उभा राहण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू. हीच आपण लोकशाही अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आमच्या सर्वांच्या वतीने अभिवादन राहील हे बोलतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लोकशाही अण्णाभाऊ साठे सर्वांना मी प्रथम जयंतीच्या शुभेच्छा देतो. लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीतून खरं तर बहुजन समाज किंवा वंचित पीडित हे मेन प्रवाहात आणण्याचं काम आज पन्नास सत्तर वर्षापूर्वी त्यांच्या लेखणीतून झालं. त्यांच्या कादंबरी आणि लेखणी नुसत्या भारतापुरतं नाही तर जगात जवळजवळ सतरा देशात म्हणजे भाषेत झालेले आहेत. फकीरा त्यातली अतिशय सुंदर आणि खरंच सगळ्यांना वाचावं अशी कादंबरी, जी लेख पन्नास सत्तर वर्षापूर्वी जे समाजाला उपयोग आज सुद्धा त्यांच्या तो उपयोग पडतो. तर सर्वांना परत एकदा या लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.